नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर, आजही फ्लॉवरचे दर स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कोबी, किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सातशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर, किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी, आज मेथीचे दर घसरले आहेत. किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो, आज टोमॅटोचे दरही थोडे घसरले आहेत. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. वांगी, आज वांगीचे दर स्थिर आहेत. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची, आज मिरचीचे दर वाढले आहेत. किमान दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाच हजार रुपये प्रति क्विंटल. कांदा, किमान दर आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.